जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय गावाला. काल सोयाबीन काढायचं काम चाललेला, पण आपण येतोपर्यंत झालंय, कालच झालंय. आईना कालच माणसं घेतलेली सोयाबीन काढाय. तर हे वावरामधला सोयाबीन झालाय काढून, हे इकडे झालाय काढून आणि इथं गोळा करून ठेवलाय. तर आज ते थोडासा राहिलेला आहे का तेवढा सोयाबीन व्हायचा आहे आपल्याला फक्त. आणि त्याच्यानंतर मग काय दुसरा काही काम नाही. मग आपण जाणार आहे चाईचा बार गावसा इकडं वरती डोंगरा का तिकडं आई सांग तिकडं आहे, तर बघू. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आज व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे, कारण लय दिवसातून शेतात काम करताना तुम्हाला दिसन मग सोयाबीन व्हायचं आहे फक्त, जास्त काही काम नाही. पण सोयाबीन वाहून झाला का आपण काही दोडकं बिडकं बघणार आहे, दोडकं किंवा भोपळं होय तर ते बघणार भाजीपाला, आणि दुसरा मग काय नाही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा इथं ह्या सोयाबीन वाहून ठेवलंय काल, थोडा राहिलाय ते तिकडे खालच्या वावरात तेवढा व्हायचा आहे.
आहे झोपून गेले छान छान, झोपून गेले झोपून, झोपून गेले झोप,
मित्रांनो, ध्रुवा बघा दीदीला कसा झोका देतो.
झोपून गेले.
दिदू दिदू काय झोपायची नाही लगेच.
शांती झोप शांती. काय बघते?
ए दिद्या झोपायचा नाही का? झोप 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 झोप.
धर धर घे तुझी वडणी मम्मी.
ही दिदू आहे ना आमचे बारके भावाची पोरगी आहे आणि तिला ठेवलंय आता झोळीत झोपाय, आणि ध्रुवा झोका देणार आहे.
आणि विचार विचार हा?
दर रे झोका दे, झोका दे ना ध्रुव.
मम्मी गाणं दे लावून मोबाईलवर.
हम्म ध्रुव ध्रुवा झोका देणार आहे आणि दिदूला झोपवणार आहे. आणि शिल्पा इथं बसली. आणि हा आमचा मोत्या, हा मोत्या इथं बघा दोन दोडकं चांगलं दिसता बरं का, आंब्याचे आणि चिचाच्या खोडाचा.
रे झोका दे झोका दे रे
हे दोन दोडकं घे ग नंतर. हे काय इथं हम्म मग काय
झोका दे मम्मी धर.
हे काय इकडून दिसता भारी आहे. मित्रांनो इथं बघा सुतुऱ्याचा घर कवडा मठ्ठा केलाय. हे इकडे एक आहे, इकडे हे दोन तीन सुतुऱ्याचा घरटा. घरात जर माश्या झाल्या या मरणाच्या ना तर ह्या नेऊन ठेवला ना अख्ख्या माश्या गुत्त्या याला. हे इकडं मित्रांनो मुलशिक सोयाबीन राहिले व्हायची, ती आपल्याला व्हायची. आता पाथरीची भाजी ही ही सुकून गेले पर वाळून. ही भाजी का नाही आई करीत का तू? ही ही पाथरीची. हा हे तीन बोकडा मित्रांनो बघा, हा एक मठ्ठा, हे दोन मठ्ठ्यांना तर एक बारीक आहे जरा. गिराईक आहे का बघा, इकायचा आता इकायचा का आहे बोकड? पपई पिकले पण ती काढता नाही यायची.
एक शेळी घेऊन ये, बोकड्या दे ना.
मित्रांनो बघा इथं हा मेकीचा येला आहे. तर मेकी का म्हणली मठणल्या मा आता तोडून दाखवतो तुम्हाला. एक मिनिट बरं का.
मी तू सांगतो बरं. मागच्या वेळेस तो खाऊ
<laughs>
अजिबात त्याला देऊ नका. किडीची होती ते सगळी त्या याला गप्पा गप खाली.
केळीची काय खायची गरज आहे का?
पण देऊच नका त्याला. चांगली असेल तर. त्याला ते वाटत.
ह्या ह्याला का म्हणले भारी मेक्या. इकडे एक यालाय पुढे, इकडे हा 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 एक एक झाडाला एकच याला.
पण ते मग नंतर बघ आधी करा.
हा थांबला झाला तिकडून आलाय सारखं एक इकडं इकडे होईल पण जाऊ. हेरा मित्रा हो कवाणली माठणली मी क्या
बाप्पा असं माझा फोटो घे.
नीट दाखव ना.
बाप्पा असं घे फोटो. ऐ असं फोटो घे
हम्म त्याचा एक घे फोटो.
असं.
पाठी माग सरक, गावात जाऊ नको, इकडे होय, माग होय, शेळी मारीन इकडे होय.
आता दाखव. हेरा कवडी भारी मेकी दिसता कवाणली मठाणल्या.
मित्रांनो, सोयाबीन आपला झालाय वाहून बघा, आणि पावसाचं पण जरा वातावरण झालंय. पाऊस येईन त्या जरा झाकाय लागन, पण बघू थोडा अजून तर काही आला नाही पाऊस, पण झाकाय लागनच त्या. तर घामाघूम झालोय फार, कामाची लय दिवस सवय नाही ना शेतात जास्त, आता काम काही करीत नाही मग त्याच्यामुळं सवय नाही राहिली. तर चला इकडं भुईमुग आहे, हा भुईमुग काढायचा बाकी आहे अजून. भुईमुग शेंगा कावणल्या झाल्या बघू तरी. आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहे जरा रानामध्ये हिंडाय. आपला चाईचा बार, chaicha bar गावसाय जाऊ.
मस्त आलाय बरं का हे वर्षी. शेंगा कशा बघू बरं उपटून. ते आले शेंगाच नाही बा त्याला तर. अरे काहीच बा शेंगा नाही. इकडं आतमध्ये जराशी नाही काय हे काय काय शेंगा का काही शेंगा नाही. त्याच्यामुळं हे म्हणजे आहे ना आता खरं तर आहे ना पावसाळ्यात भुईमुग कराय परवडतच नाही बरं का. हा, पालाच आहे त्या शेंगा काहीच नाही. उन्हाळ्यात चांगल्या शेंगा आहेत त्या भुईमुगाला. मागाशी आहे ना इथं खुरासणीच्या फुलांवर मरणाच्या मोळाच्या माश्या जेव त्या मोळ इथंच कुणी का तरी व्हाय आपल्या आंब्यांना किंवा मग बांधात कुठं एखादे झुडपा बिडपाला व्हाया, तर आपण ते मोळाचाही शोध घेणार आहे. बघू मोळ गावसात का नाही आपल्याला. नाना काय करीत हो? सीताफळा थोडी. हम्म पहिल्यासारखी वाळका नाही आता. पहिले काय वाळका यायची. जरा हे इथं इथे एक दिसत वाळूक हे आहे की त्याला एक कीड लागले का नाही. इकडे ह्या बारीक आहे ना मग आवडे काय खास नाही बरं का वाळका. इकडे इकडे नाही कुठे याला पहिल्यांदा लय भारी यायची वाळका. चला आता आपण जाऊ मोहळगाव आहे. इकडे बघा खुरासने केवढा भारी दिसतो हेरा. मित्रांनो इथं फिसुळकाचा काय कोटा होता बरं का, का बिटक्याचा होता काय ना, गेलाय पिल्ला बिल्ला उडून गेलाय, कोट्यात काय नाही. मित्रांनो इथं बघा दोन दोडका चांगलं कवळा मस्त, हे तोडून घ्यावं आपण.
पुरला का कागद? मित्रांनो, मा तिकडून आंब्या खून चक्कर मारून केळी खून चक्कर मारून येत तोपर्यंत आई ना नाना ना आणि नीलम ना सोयाबीन झाकून ठेवलाय. मगाशी जरा टिप टिप पाणी गळ ठेवलं, मग आता गेला, पण संध्याकाळी परत यायला बसलाय, त्याच्यामुळं झाकून ठेवलेला कधीही चांगला आहे. ए चाल शिल्पा. हा हम्म. आणि आता आम्ही चाललोय वरती डोंगराक. फांजीची भाजी एके जागी आपण बघितलेली, हे इथून दिसत आहे बघा, ते बाबळीच्या वरती तिकडे ते लिंबाव, लिंबाचं झाड आणि ते बाबळीच्या झाडापासून तिकडं वरती तिकडं फांजीची भाजी गावसाय चालले. आणि चायाचा बार जर मिळाला तर chaicha bar. आणि घरी जाताना आपल्याला हे देठ घे ग, हे देठ घे. आणि इकडं हम्म गावरान भेंडी आहे. भोपळा आला पण भोपळा लय बारीक आहे उकिरड्याच्या पलीकडं तिकडं
नाही ना ना म्हटलं तिकडं तिकडं खाली
कुठं घरी. हा हा
तिकडं.
तर मला जरा हातपाय धुऊ दे. सोयाबीन वैतागलंय आता जराशी. इथं बघा मित्रांनो, दोन तीन सऱ्या बटाट्याच्या लावलेल्या आणि इथं देठ चांगला आहे इथं. हा, आणि ही गावरान भेंडी आहे बरं का, अजून आल्या नाही त्याला भेंड्या, पण गावरान भेंड्या खायला एक नंबर.
ती आली नाही अजून.
मित्रांनो हे बघा, इथं हे लिंबाव आणि ते टणटणीव फांजीचा येल आहे, तिथं जायचं आहे आपल्याला फांजीची पानं काढाय. तर गवात मरणाचा माजलाय, पाऊस आत्ता शिकडं उघडलाय. टणटणीला आहे का काही मोळ बिळ कुठं खालून बघा काय, जाऊ दे.
हे बघा मित्रांनो, हा मग आणि तू सांग पाहणार नसतं.
लवकर फुटलाय.
एवढा मस्त कवळा कव कवळा कवळा फुटलाय.
ओढून घ्या असा.
हा हा
इकडे मैदानात उभं राहू दे मला गवत.
आणि इकडं खाली टणटणी वय दिसत आहे. आता ह्या फांजीची पान आहे ना आपण घ्याव तोडून कवळी कवळी, आणि त्याची मग आपण मुटकी बनवू, नाहीतर मग भजी बनवू. भारी पाना
कवळी कवळी आहेत ना तेव्हा असं पा वेलच वाढा ना खाली.
नको वेल घाल, परत त्या तुटल्यावर परत आपल्याला मिळायचं नाही. त्यापेक्षा असं फोडून घ्यावं, परत आलो म्हणजे आपल्याला परत मिळून. आणि ते काय वरचे वर कवळ्या त्या चांगल्या, आतलं गेल्या नाही बरोबर. मित्रांनो बघा आवडी फांजीची पानं आपण तोडल्या बरीच बरं का. घरी गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. तर आता आपण निघणार आहे पुढं, आपल्याला जायचं आहे इकडं दळ्यामध्ये, तिकडं आई सांग चाईचा बार आहे, तर बघू मिळाला तर चांगलं, नाहीतर जाऊ काय हरकत नाही. पण आपण आता इकडून वरतून जाऊ वाटना, कारण इकडून मरणाचा ह्या सोयाबीनही माजलाय आणि गावातही वाढलाय. केवढा माजलाय. आम्ही इथून हे जुरीना वर जायचो पाणी आणाय.
पाणी पडलं
या त्या आंबट याला काय
तरी फळ असतं.
सावलीत आल्यावर लय भारी वाटत, बरा वाटत सावलीत आलं.
उन्हात चालवत नाही. हे जुरीला तर पाणी नाही काहीच नाही.
अर पाणी आटला.
ऊनच चांगलं काढत.
मित्रांनो आपल्याला हे जुरीला आहे ना खेकडी बघायच्या होत्या, पण आपल्या गिरद्या खेकडी, पण पाणीच नाही, पाणी गेलाय आटून. अर आणि मोजून आठ दहा दिवसही नसतील झालं पाऊस बंद झालाय, आणि यारा पार पाणी नाही राहिला जुरी.
मग काय.
अरे कस काय बरं, ऊनच मरणाचा पडात तर काय त्या पाणी राहायचं आणि काय खेकडी. अरे बाबा गेल्या जुऱ्या आटून फार. ह्या फार असं आहे ना, दिवाळी नंतर वाहत.
हा ना, किती लवकर पाणी आटलं मग.
हा मग दिवाळीपर्यंत पाणी राहत फार हे होत.
दिवाळीपर्यंत तर फार उन्हाळा पडायचा.
मग काय भरडा यायला लागेल की इकडे.
हा, आता वरडले तर येतील ते.
नाही आता नाही यायच्या, पण काहीच नाही ना राहिला. नाहीतर इथं नाही मरणाच्या खेकड्या ह्या गिरद्या खेकडी. मित्रांनो इथं हे करवंदीचे जाळीव आहे ना, चायाचा बार आहे बर का. हे बघा, तर हा बार वाढायचा आहे आपल्याला, पण हात काय पुरत नाही, टणटणी आहे आणि करवंदीची जाळी आहे. हे इकडं वरती बघा दिसत तुम्हाला बार, हे इकडं वरती बघा बार दिसत, तर तो बार काढायचा आहे. तर हात काय पुरत नाही. आता काय करीत एक काठी घेऊन येतो लांब लचक, आणि काठी आणली का मग वडितो काठीना. मित्रांनो बघा आपण काडी आणली लांब, आणि ते लांब काडीनं हा येल वाढलाय आपण बरं का. ह्यारा हम्म तर इकडं वरती आहे आवडा चाईचा बार आपल्याला बास होईल.
याच्यात अजून एक बी आहे काय?
हा.
मित्रांनो ह्यारा आता आम्ही चाईचा बार निवडाय बसलोय. इकडं आई शिल्पा, इकडं ध्रुवा आणि मा. तर चला आता बार घेऊन निवडून.
कसे शेततळ भरले तुमच्या पाण्याने. मग काय बरं.
उपट उपट. मित्रांनो इथं बघा बटाटा आता काढायचं काम चाललंय. येळतही नाही आकड्याला आणि तसाच खणित. तसा कसा रे खणवण
खरं ना.
खण खण मग ए
हा, यावेळी कुडा पण आहे बघ.
खण खण इचकुळा नाही चिचकुळा म्हण. गांडूळ आहे काय? नाही तो कोंबडीच आहे.
एक कोंबडी नको.
बसून दे चाल. मित्रांनो आता आम्ही चाललोय डांगराचे यालाचे ते कवळ शेंडा का ते तोडाय. काय दादा दूर हेरा हे उकिरड्या हा हाय डांगराचा यल आणि
ए, तू एका दादा थांब.
याचा आपल्याला हे कवळ कवळ शेंड घ्यायचा. हे बघा हे हे कवळ कवळ शेंड घ्यायचा तोडून.
आणि डांगर आहे बघू, ह्या अशी मठांनी एक दोन डांगर घ्या.
होय, ते का आहे?
इथं चांगलं आहे ना, इथे
मम्मी बघ इथं भोपळा आहे.
भोपळा हा यो चांगला
भोपळा.
इकडं बघ.
आहे.
हम्म
आपल्याला नेवल का?
ते तिकडून आतून आहे.
दीदीला एक घे मग किती आहे.
तू हा तू ते कवळं शेंड तोड त्याचं.
मम्मी मला भोपळा घेऊ तर
हम्म.
थांब
थांब पप्पा तोडीन, तू नको काय करू.
बरे मी तो बाबा हे भोपळा तो
नको, थांब नंतर तोडू, थांब.
तू लयच मोठा झालाय. बिया झाल्या असेल का तुझ्या? हम्म. लईच आत आतमध्ये होते.
हे काय इथं पण एक मस्त आहे.
हे बा तू तिकडे थांब जा. इथं घाण आहे, कचरा आहे, जा तिकडे पळ.
मम्मी इथं पण काय
तिकडे थांब, इथे येऊ नको अजिबात. तिकडे थांब तू.
तिकडे होय तू, ते मैदानात होय.
पप्पा हे बघ इथं पण आहे भोपळा तोडू बा.
नको तोडू तू.
थांब पप्पा तोडी, तू नको काय करू. हे असं एवढं एक पान घ्या बघ. हे सारं शेंडा नका तोडू.
तेव्हा ना
हा असं घ्या, मी घेतलंय तसं. हे कवळा तसं तर पण म्हणजे भाजी जास्त होईल.
हे इथं पाया काय
नाही
धर मग जाऊ ना. थांब, इथून जेवण करून जाऊ आता.
जेवण करून जाऊया.
मित्रांनो बघा, हे डांगराचं येल कवळं कवळं घेतला भाजी कराय, तर आवडी मिळाली आपल्याला इथं भाजी. हे डांगराचे याला हे उकरड्या अजून शेताला गेल्यानंतर बघू आपण. आणि ह्या दोन डांगरा घेतल्या कवळी, आपल्याला कालवणाला होते.
अरे क्यों
हे घे, एक घे ह्याच्यातला मोठा,
भोपळा
एक भोपळा घे.
तो छोटावाला घे. ह्यो इकडं.
हे.